Hi, hello, good morning. मी प्रियंका तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? मस्त ना? तर मस्तच राहा. तर आज मी सकाळी पाच वाजेपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत माझी काय कामं असतात, माझं काय रुटीन आहे, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला आशा आहे की तुम्हाला माझे व्हिडिओज नक्की आवडत असतील. तुमचं प्रेम आणि सपोर्टमुळेच मला अजून नवे व्लॉग्स बनवायची इन्स्पिरेशन मिळते. आणि तुम्हाला माझे व्हिडिओज आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका, कारण तुमचा एक छोटासा कॉमेंट आणि सपोर्ट माझ्यासाठी खूप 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 मोटिवेशन असतं. आणि हेच मोटिवेशन ना, म्हणजे तुमचं प्रेम आणि सपोर्ट मला अजून नवे व्लॉग्स बनवायला आणि तुमच्यासोबत शेअर करायला अजून मोटिवेट करतं. त्याच्यामुळे हा प्रवास खास आहे माझ्यासाठी आणि पुढे पण तुमचं असंच प्रेम आणि अशीच साथ मिळेल अशी आशा करते. तर आता माझ्या कामांना वगैरे इथे सुरुवात झाली आहे. तसं तर मी रोज पावणे सहा वाजता वगैरे उठते. आज पाच वाजता उठली आहे, कारण मला तुमच्याशी सगळ्या गोष्टी माझ्या शेअर करायच्यात सकाळी मॉर्निंगपासून ते बारा वाजेपर्यंत. आणि मला टिफिन वगैरे पण बनवायचं आहे. तर सगळं कॅमेरा वगैरे ॲडजस्ट करणं ह्या सगळ्या गोष्टी ह्या तर तुम्हाला माहितीच आहेत, मग त्याच्यामध्ये किती वेळ जातो. त्याच्यामुळे मी आता पाच वाजता उठली आणि टिफिन बनवायला सुरुवात करेन. तर आता वाजून गेले सव्वा पाच आणि सकाळी उठून मी पहिली फ्रेश वगैरे झाली आहे. सकाळी उठल्या उठल्या ना मी गरम पाणी पित असते एक ग्लास. सकाळी उठून एक ग्लास गरम पाणी पिलं ना तर खूप आपल्या आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं ते. शरीरातले सगळे टॉक्सिन्स वगैरे बाहेर पडतात आणि आपलं वजन पण खूप कमी होतं. कमी म्हणजे खूपच म्हणजे खूप फरक पडतो आपल्या वजन वगैरे खूप कंट्रोलमध्ये राहतं त्याच्यामुळे. फक्त पाणी गरम करून एक ग्लास पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये काहीच मी टाकत नाही, फक्त प्लेन वॉटर मी घेते एक ग्लास आणि ते सिप सिप करून प्यायचं. तुम्ही कोणी जर हे करत नसाल तर नक्की करून बघा. आणि त्याच्यामुळे ना स्किन पण आपली छान होते. एकदम असं गोरं वगैरे असं काही नाही, पण आपल्या स्किनमध्ये पण खूप फरक पडतो. जे आपल्याला पिंपल्स वगैरे येतात, लेडीजचे पण खूप प्रॉब्लेम्स असतात, पिंपल्स वगैरे येणं, हार्मोनल इम्बॅलन्स वगैरे अशा खूप गोष्टी असतात. आणि ज्यांची ड्राय स्किन आहे ना तर त्यांच्यासाठी पण हे खूप बेनिफिट्स देतं. फक्त त्याच्यामध्ये एक एक स्पून तुपाचा टाकायचा आणि ते मेल्ट करायचं गरम पाण्यामध्ये आणि मग ते प्यायचं. तर बघा तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक पडेल. कारण तूप तूप जर आपण आतून खाल्लं ना, एक स्पू एक स्पून जर तुम्ही तूप रोज खाल्लं ना तर ते आतून मॉइश्चराईज करतं आपल्या स्किनला. खूप चांगला फरक जाणवेल, तुम्ही नक्की करून बघा या गोष्टी.
तर आज मी टिफिनमध्ये भोपळ्याची भाजी देणार आहे. प्रत्येक भागात प्रत्येकजण वेगवेगळं बोलतो, तर आमच्याकडे भोपळा बोलतात. तर खूप सिंपल अशी भाजी आहे ही, खूप फटाफट होते. फक्त हिरवी मिरची आणि लसूण, जिरे वगैरे वाटायचं, थोडंसं अद्रक वगैरे त्याची पेस्ट करून टाकायची, जिरी, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी द्यायची, हळद आणि थोडं हिंग वगैरे हे सगळ्याची फोडणी देऊन फक्त भोपळा त्याच्यामध्ये टाकायचा आणि फक्त वाफेवर शिजवायचा, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही. इतकी छान होते ना ही भाजी. आणि आपले नवरात्रीचे उपवास वगैरे पण असतात ना, तर त्याच्यामध्ये पण ही भाजी करतात आमच्याकडे. जी आपली राजगिऱ्याची भाकरी वगैरे असते तर त्याच्यासोबत पण ही ही भाजी आमच्याकडे नवरात्रीच्या उपवासाला पण खातात. काही काही भागांमध्ये ना ह्या भोपळ्याला गंगाफळ पण म्हणतात. आणि छान लागते ही भाजी, तुम्ही करून बघा. या भाजीसाठी काही जास्त तामझाम नसतो, काही नसतं. जेव्हा आपली घाईगडबड वगैरे असते ना, तर तेव्हा ही भाजी तुम्ही आरामात पाच दहा मिनिटात पण करू शकता. जेवण बनवताना ना किचनमध्ये अशी एक छोटीशी प्लेट साईडला ठेवून द्या, जेणेकरून आपण असे उलटणे वगैरे जे काही असेल ते त्याच्यामध्ये ठेवू शकतो. म्हणजे किचन वगैरे घाण होत नाही आपला, मस्त क्लीन राहतो, तेलकट वगैरे होत नाही आणि आपल्याला पुसायला वगैरे पण जास्त मेहनत करावी लागत नाही. तर तुम्ही म्हणाल की एवढं छोट्याशा भांड्यात का पीठ मळतीये, तर मला ह्या भांड्यामध्ये पीठ मळायला <laughs> खूप आवडतं. आणि मेन म्हणजे आम्ही तिघेच जण असतो, तर पीठ पण काय जास्त नसतं. खोल भांड्यामध्ये जेव्हा पीठ मळतो ना, तर ते पटकन मळलं जातं असं मला वाटतं. जेव्हा आपण परात किंवा ह्या गोष्टींमध्ये पीठ मळतो ना, तर त्याला खूप जास्त टाईम जातो. ह्या अशा खोलगट भा भांड्यांमध्ये जेव्हा आपण पीठ वगैरे मळतो ना, तर ते खूप फटाफट फास्ट मळलं जातं. तर पीठ वगैरे मळून झालं ना, तर आपण कितीही हळू पीठ मळा किंवा कसंही मळा, तर ते थोडंफार का होईना खाली पडतंच. तर पीठ मळून झाल्यावर झाल्या मी हे असं थोडंफार क्लीन करते, ज्याच्यामुळे ना मुंग्या वगैरे होत नाही किंवा किचन आपला घाण दिसत नाही. लगेच जिथल्या तिथे आपण क्लीन करून घेतलं ना लगेच किचन, तर किचन पण क्लीन राहतो आणि पुढचं आपलं काम पण वाढत नाही जास्त, कामं पण पटापट होऊन जातात.
तर बघा वाफेवरच भाजी किती छान शिजली आहे, ज्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नसते. मस्त वाफेवर होऊन द्यायची स्लो गॅसवरती, खूप छान भाजी शिजते ही. तर आता भाजी वगैरे तर शिजली आहे. आता टाईम झाला आहे स्मितला उठवायचा आणि त्याला उठवणं म्हणजे माझ्यासाठी एक मोठा टास्कच आहे. पण सध्या एक्झाम वगैरे चालू आहे ना, तर त्याला थोडंफार उठवलं तरी तो उठून जातो लगेच. आणि आता स्मित मोठा झाला आहे, त्याच्यामुळे त्याचं उरकायचं किंवा त्याची तयारी करायची असं काही टेन्शन नसतं माझ्या मागे. एकदा उठला की तो उठून जातो, मग त्याच्या सगळ्या गोष्टी तो करतो. बॅग भरणं असू देत किंवा कपडे बाहेर काढणं असू देत, त्याच्यामुळे ना माझ्या मागे थोडं टेन्शन कमी असतं. जोपर्यंत मुलं लहान असतात मग त्यांचं उर स्कूलची सगळी तयारी करा, त्यांना कपडे घाला, त्यांचे केस विंचरा, या सगळ्या गोष्टी चालू असतात आपल्या मागे. पण आता सध्या मी खूप निवांत आहे त्याच्या बाबतीत, तरी मला त्याचं काहीही म्हणून टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे मी सकाळी टिफिनच्या ह्याच्यामध्ये ना थोडी निवांत पण असते, कारण त्याचं टेन्शन नसतं माझ्या मागे. तर अहो पण उठले होते, तर त्यांना पण एक ग्लास गरम पाणी मी रोजच देते. अशा काही हेल्दी गोष्टी ना आपल्या लाईफस्टाईलमध्ये इन्क्लूड केल्या ना तर त्या खूप बेनिफिट देतात आपल्यासाठी. आणि ह्या आता सध्या गरजेच्या पण आहेत, कारण आता सगळं बदलत चाललं आहे. जे काही आहे ते खाणं पिणं, भाज्या, सगळ्या गोष्टी बदलत आहेत, सगळ्यावर केमिकल्स वापरतायत. खूप खूप म्हणजे खूप हानिकारक अशा गोष्टी आहेत सगळ्या. तर त्याच्यामुळे आपल्याला जेवढं होईल तेवढ्या तेवढ्या गोष्टी आपण हेल्दी गोष्टी आपल्या लाईफस्टाईलमध्ये कशा इन्क्लूड करू शकतो ह्या सगळ्यावर आपण भर दिला पाहिजे असं मला वाटतं. कारण आपलं शरीरच हीच खरी मोठी संपत्ती आहे आपली. पैसा, वस्तू, नाव, मान, सन्मान सगळं परत मिळू शकतं, पण आपली तब्येत जर खराब झाली, ती बिघडली तर त्याचा काय उपयोग नाही आहे. म्हणून रोज थोडा वेळ स्वतःसाठी काढा, पौष्टिक आहार घ्या. कधी कधी आम्ही पण बाहेरचं खातो, कधी कधी म्हणजे आपल्या एखाद महिन्यातून एखाद दोन वेळा वगैरे अशा गोष्टी होतच राहतात. कधी आपण बाहेर गेलो मग तिकडे खाल्लं, ह्या गोष्टी सगळ्या होतात. पण जेव्हा आपण घरात असतो तेव्हा मग स्विगी, झोमॅटो ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करण्यापेक्षा काही हेल्दी गोष्टी खा, जेणेकरून आपल्या शरीरासाठी त्या फायदेशीर ठरतील. असं नाही की आपण घरी आहोत, पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत म्हणून आपण दरवेळी स्विगी, झोमॅटो ह्या सगळ्या गोष्टींवरून नुसतं जेवण मागवत राहायचं आणि ते आपण खात राहायचं आणि त्याचा आपल्या शरीरासाठी किती मोठा म्हणजे किती मोठे परिणाम आहेत हे आपल्या शरीरावर, हे आपल्याला कळून पण येत नाही. बाहेरचं फास्ट फूड खाणं, जंक फूड खाणं किती म्हणजे किती अनहेल्दी गोष्टी आहेत ह्या. याचा अर्थ असा नाही की एकदमच खायचं नाही. मी पण खाते, आम्ही सगळे पण खातो घरामध्ये. जेव्हा महिन्यातून एखादा टाईम आम्ही मी लास्ट समोसा किंवा वडापाव कधी खाल्ला असेल हे पण मला आठवत नाही. जस्ट आत्ता आमचं गणपतीमध्ये आम्ही नाश्ता वगैरे आणला होता बाहेरनं माझ्या जावेने वगैरे, तेव्हा मी समोसा खाल्ला होता. जवळजवळ पाच ते सहा महिन्यातून, वर्षातून एकदा मी तो समोसा खाल्ला असेल. तर मला त्याच्या आधी आठवत नाही की मी किती किती लवकर हा समोसा वगैरे खाल्ला असेल. तर अशा गोष्टी तुम्ही पण फॉलो करा. जेवढं आपण हेल्दी गोष्टी खाऊ, हेल्दी आपलं शरीर ठेवू, तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे, तेवढं आपलं आयुष्य वाढणार आहे. तर सध्या तर आता ते काय कोणाचं काहीच सांगता येत नाही, पण जेवढं आपल्याच्याने करता येईल तेवढं आपण तर करू शकतोच ना. मी ज्या गोष्टी फॉलो करते, मी ज्या गोष्टी माझ्या रुटीनमध्ये ठेवल्या आहेत, जर मी त्या तुमच्याशी शेअर केल्या आणि तुम्ही जर त्या फॉलो करून जर तुमची लाईफस्टाईल जर त्याने सुधरत असेल किंवा तुम्ही त्या फॉलो करत असाल तर ह्याच्यापेक्षा दुसरा आनंद माझ्यासाठी काहीच नसणार आहे. जर आपण चा काही चांगल्या गोष्टी दुसऱ्यांना सांगून जर ते फॉलो करत असतील तर याच्यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो. तर मी हे सगळं सांगते कारण मला आता हा प्लॅटफॉर्म भेटला आहे, मी ते सगळं शेअर करू शकते, काही हेल्दी गोष्टी तुमच्याशी शेअर करू शकते. माझ्या या सगळ्या सांगण्याने जर कोणाचं आयुष्य सुधरत असेल तर मी आत्ता जे काही करते, जे व्हिडिओमध्ये दिसतंय, तर ते सांगण्यापेक्षा मी अशा काही गोष्टी सांगेन ज्या ज्याच्याने तुम्हाला फायदा होईल, तुम्हा तुम्हाला काही मोटिवेशन मिळेल. आणि म्हणूनच मला असं वाटतं की मी जे काही करते ते सांगण्यापेक्षा अशा काही गोष्टी तुमच्याशी शेअर करू. तर चला आता हे टिफिन वगैरे मी भरून घेते आणि दरवेळीप्रमाणे मला अहोंना पण सोडायला जायचं आहे.
तर आता जेमतेम पाऊस उघडतच आला आहे, त्याच्यामुळे ना इतकं छान धुकं पडलं होतं सकाळी सकाळी. आणि सकाळी अशा काही गोष्टी दिसल्या ना तर मन पण इतकं प्रसन्न होतं ना, खूप छान वाटतं. आणि अहोंना सोडायला जायचं कारण म्हणजे आपले ऑटोचे पैसे वगैरे वाचतात, वेळ वाचतो आणि आपल्याकडे आहे तर आपण त्याचा फायदा का नको करून घ्यायला. आणि आता स्मित पण त्याचं त्याचं उरकून स्कूलमध्ये जातो. मी घरी जाईपर्यंत स्मित गेलेला असतो स्कूलमध्ये, त्याच्यामुळे मला पण टाईम असतोच. मग तो टाईम मी इथे आम्ही मॅनेज केलेला आहे आमच्या रुटीनमध्ये. तर त्यांना सोडून आल्याच्यानंतर माझं हे पहिलं काम असतं जे की मी आल्या आल्या करते, म्हणजे स्वामींची गाणी. मला खूप छान वाटतं ती गाणी ऐकल्यामुळे, मन पण एकदम शांत होतं. सकाळी उठल्यापासून हे टिफिन वगैरे ही सगळी कामं असतात, त्याच्यामुळे असा काही वेळ ना आपण घालवला पाहिजे. तर आता मी लुसीचं आणि बर्फीचं जेवण बनवायला ठेवलं आहे. बर्फी म्हणजे आमचं छोटं पिल्लू. आणि त्याच्यानंतर मग हे सगळं सामान वगैरे मी जे भाजी वगैरे होती ती काढून घेतली, सगळी भांडी वगैरे रिकामी करून ठेवून दिली. त्याच्यानंतर घेतला बेड क्लीन करायला. तर बेड क्लीन करायचं म्हणजे ही सगळी बघा कपडे वगैरे ही अशी सगळी टाकलेली आहेत सकाळी सकाळी. जी धुण्याची कपडे असतील ना, जी धुवायची वगैरे असतील तर त्याच्यासाठी मी हे बास्केट केलं आहे. म्हणजे काही धुवायचं वगैरे असेल तर सरळ त्याच्यामध्ये टाकायचं. पण सकाळी ह्या लोकांना एवढी घाई असते की ते बेडवरच सोडून देतात. ओली पण ते टॉवेल्स वगैरे हे सगळं टाकतात. कधी कधी मूडमध्ये असतील तर टाकतील, नाही तर ती तशीच ठेवतील. मग ते सगळं क्लीन वगैरे करून घेतलं. आता बेडरूममध्ये ही एक महत्त्वाची गोष्ट असते, तो म्हणजे आपला बेड. आणि तोच क्लीन नसेल तर आपला बेडरूम पण तसं कसा क्लीन दिसणार. तर त्याच्यासाठी मी आधी बेड वगैरे क्लीन करून घेतला, मग मशीन वगैरे लावून घेतली. सगळ्या कामांच्या आधी ही मशीन वगैरे लावली ना तर आपली बाकीची कामं होईपर्यंत मशीन होऊन जाते. आणि मग त्याच्यानंतर कपडे वगैरे वाळत घालायला पण आपल्याला बरं पडतात आणि कपडे पण सुकून जातात. एकतर आता कपडे सुकवायचे म्हणजे मोठे वांदेच झालेत.
तर आता ही क्लिनिंग काही मी काही व्हिडिओसाठी वगैरे करत नाही आहे, हे माझं डेलीचं काम आहे. आणि घरामध्ये जेवढं पण फर्निचर असेल ना तर तेवढं आपलं खूप म्हणजे खूप काम वाढतं. आणि मला असं वाटतं की जेवढं घर रिकामं असेल ना तर तेवढं माझ्यासाठी तर चांगलं आहे. पण असो, आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या गरजेच्या पण आहेत. तर त्यासाठी मी हे रोजचं डस्टिंग करत असते. रोज कुठे ना कुठे हात फिरवत राहिलं पाहिजे, म्हणजे आपल्या घरात घाण धूळ वगैरे जी येते. आणि ह्या साईडला ना, माझ्या साईडला तर खूपच धूळ येते. कुठून ही धूळ येते मला तर काही कळतच नाही. अक्षरशः कधी कधी खूप वैताग येतो, पण करावं तर लागतंच. त्याच्यामुळे ती चिडचिड करून पण काय फायदा नसतो. तर पण त्यातल्या त्यात आपण जर अशी रोज डस्टिंग केली ना तर आपली जी मेन आपली क्लिनिंग वगैरे असते तर ती आपल्याला इझी जाते. तर हे बघा, हे स्मितने ऑनलाईन बुक्स मागवले होते त्याचे. त्याला खूप हे बुक वाचायची इच्छा होती आणि ते आम्ही काहीतरी बाराशेमध्ये हे बुक्स मागवले होते. चार का पाच बुक्स आहेत हे. आणि माझ्याकडे हे एक बुक आहे ययाती, वि स खांडेकरांचं. इतकं छान बुक आहे ना, खूप मस्त आहे. तुम्ही वाचून बघा हे कधी, खूप छान आहे. आणि हे एक आहे छावा, जे आपल्या महाराजांचं आहे. आणि मु आपल्यामुळे ना आपल्या मुलांना पण सवय लागते हळूहळू रीडिंगची वगैरे. मला एवढी काही रीडिंगची वगैरे काय आवड नाही आहे, खरंच सांगते. मी काही एवढं रीडिंग वगैरे करत नाही की सततच बुक वगैरे घेऊन बसायचं आणि रीडिंग करायचं, कामं वगैरे सोडायची आणि ते करत बसायचं. मी कधीतरी असं रिलॅक्सेशनसाठी किंवा खूपच काही काम नसेल, खूप टाईम असेल माझ्याकडे मोकळा, तर मी ह्या गोष्टी करते, रीडिंग वगैरे ह्या गोष्टी. त्याच्याने आपलं नॉलेज वगैरे पण वाढतं आणि छान वाटतं कधी कधी बुक वगैरे वाचलं तर. तर तुम्ही पण कधी अशा रीडिंग वगैरे करत जा. तर मला काही कॉमेंट्स आल्या आहेत होम टूरबद्दल, तर मी होम टूर नक्कीच देईल. तसं तर तुम्हाला माझं सगळंच घर दिसतंय, सगळ्याच सगळ्या व्हिडिओमध्ये माझं पूर्णच घर दिसतंय, पण तरी पण तुमच्या रिक्वेस्टमुळे मी पूर्ण माझा होम टूर मी नक्कीच देईल लवकरच. तर हे जे आहे ना, तर हे स्मितला मिळालं होतं. फिफ्टी फिफ्टी बॉल्सचं क्रिकेट नॅशनल चॅम्पियनशिप होती दोन हजार चोवीसमध्ये गेल्या वर्षी. जेव्हा माझ्या भावाचं लग्न होतं आणि तेव्हाच त्याला नेमकं तिकडे चान्स मिळाला होता चंदीगडला, तर तो एकटा चंदीगडला गेलेला. तेव्हा त्याला हे मॅन ऑफ the match म्हणून मिळालं होतं आणि आम्हाला इतका इतका आनंद झालेला. स्मित फर्स्ट असा होता की जो पहिला मुलगा होता आमच्या घरामध्ये जो एवढा लांब जाऊन खेळला होता आणि त्याला क्रिकेटची इतकी इतकी आवड आहे ना. तर आम्ही ट्राय करतोय की त्याने क्रिकेटमध्येच काहीतरी त्याचं करिअर वगैरे करिअर वगैरे करावं. माहिती आहे की ह्या सगळ्या गोष्टी खूप अवघड असतात, खूप खूप गोष्टी असतात ह्या सगळ्यासाठी, पण आम्ही ट्राय करू, बघूया आता काय होतंय ते. तर कोणते दादा वगैरे असतील ज जे माझा हा व्हिडिओ बघत असतील, त्यांना काही माहीत असेल की कुठे काही चांगली अकॅडमी वगैरे आहे तर मला नक्की सांगा. आम्ही इथे पण ट्राय केल्या होत्या त्याच्या अकॅडमी वगैरे, त्याला पाठवत होतो, पण त्याचा थोडा पायाचा वगैरे थोडा इश्यू झाला होता मध्ये, त्याच्यामुळे आम्ही बंद केलं होतं. आणि इथे तशा अकॅडमी पण अवेलेबल नाही आहेत जशा आम्हाला पाहिजेत.
तो सीझन बॉलने वगैरे खेळतो, तर तशा अकॅडमी इथे नाही आहेत असं मला असं आम्हाला वाटतंय. तर त्याच्यामुळे पैसे पण फुकट जातात, त्याचा टाईम पण खूप वेस्ट जातो, त्याच्यामुळे आम्ही ते बंद केलं होतं. तर मला नक्की सांगा कुठे काही असेल तर. तर आता मस्त फ्रेश वगैरे झाले पुन्हा एकदा आणि देवाची पूजा वगैरे करायला घेतली. मी शक्यतो ना घर पूर्ण क्लीन करूनच मगच देवपूजा करणं हे मला आवडतं, कारण घरात सगळा तसाच पसारा ठेवून मग ती देवपूजा आधी करणं हे मला आवडत नाही. त्याच्यामुळे मी आधी घर क्लीन करायला बघते, जेवढा लवकर होईल तेवढा लवकर, आणि मगच पूजा करते. तर आज मी हळदीचं लेपन काही केलेलं नाही आहे जे मी नेहमी करते, कारण आता काय होतं ना, लुसी आणि बर्फी खेळते तर ते पूर्ण हळदी हळद वगैरे रांगोळी वगैरे सगळं दोघी अंगाला लावून घेतात आणि कधी कधी छोटं पिल्लू आहे तर ती ती रांगोळी चाटते पण, तर मग ते काय त्यांच्यासाठी चांगलं नाही आहे. सो मी आता सध्या लेपन करणं बंदच केलं आहे, फक्त रांगोळी वगैरे काढते छोटीशी आणि देवापुढे मात्र रांगोळी काढत असते. तर आता सगळं झाल्याच्यानंतर मी घेतलं आहे नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये मी आज फक्त मिक्स फ्रूट वगैरे घेतलेत. ह्या दोघांना पण, स्मितला पण शॉर्ट टिफिनमध्ये मिक्स फ्रूट वगैरे दिले होते, तर त्यातलं अर्ध अर्ध जे काय आहे ते राहिलं होतं आणि ते पुन्हा फ्रीजमध्ये ठेवण्यापेक्षा मी म्हटलं आता माझाच नाश्ता हा फ्रूट्सचा करेन, म्हणजे ते संपून जातील. पुन्हा ते अर्धे फ्रीजमध्ये ठेवा, मग ते थंड होतात वगैरे, हे काय मला आवडत नाही. मग म्हटलं चला आता तेच नाश्ता म्हणून करूया. त्याच्यानंतर मस्त ग्रीन टी वगैरे एन्जॉय केली, थोडा टाईम घालवला. माझं काही एडिटिंगचं वगैरे काम होतं तर ते पण केलं. स्मितचा फोन मी मधून मधून चेक करत असते. मुलांकडे आपण खूपच लवकर फोन दिलेत, पण त्यांना गरज पण आहे अभ्यासासाठी वगैरे, त्याच्यामुळे ते द्यावे पण लागतात. कधी आपण बाहेर गेलो तर त्यांच्याकडे सेफ्टी म्हणून हे फोन्स वगैरे पाहिजेतच, पण त्याच्या त्याच्यामुळे ना आपण ह्या असं मधून मधून मुलांचे फोन पण चेक केले पाहिजेत, ते काय करतायत फोनमध्ये काय नाही हे आपण चेक करत राहिलं पाहिजे. तर माझ्या या सगळ्या गोष्टी होईपर्यंत इकडे मशीन वगैरे पण झाली होती. तर आता हे कालचे सुकलेले कपडे आहेत. स्टँड मी सध्या आता हे आतमध्येच ठेवले. माझ्या बाबतीत ना दोन वेळा असं झालंय, पाऊस उघडला उघडला म्हणून मी स्टँड पुन्हा बाहेर ठेवलं आणि पाऊस आला की पुन्हा ते आतमध्ये घ्यावं लागतं. त्याच्यामुळे मी आता का आता ठरवलं आहे की जोपर्यंत पूर्ण पाऊस उघडत नाही तोपर्यंत मी काय स्टँड बाहेर ठेवणार नाही. आणि ही बघा कशी झोपली आहे स्टँडच्या खाली, ही त्यांची जागाच आहे स्टँडच्या खाली झोपायची. खूप छान झोपतात त्या दोघी पण इथे. त्यांना ना असं अडचणीत झोपायला आवडतं, म्हणजे जिथं त्यांच्या अंगावरती काही असेल, असं काही वस्तू वगैरे असेल किंवा काही पण म्हणा, बेडच्या कोपऱ्यात वगैरे, ड्रेसिंग टेबलच्या कोपऱ्यात, तिथे त्या झोपतात जाऊन. त्यांना असं अडगळीच्या ठिकाणी झोपायला सेफ वाटतं असं मला वाटतं, म्हणून त्या तिथे झोपत असतात. सगळं काम वगैरे उरकलं माझं आणि म्हटलं आता हा बुक्सचा जो कप्पा आहे स्मितचा ड्रॉवर, तर तो नीट करून ठेव. स्मित सकाळी सकाळी बॅग भरायला निघतो. त्याला किती वेळा सांगितले की मी रात्री बॅग भरत जा, पण तो काय ऐकत नाही. त्याला खूप कंटाळा येतो रात्री बॅग भरायचा आणि मग सकाळी स्कूलला जाताना बॅग भरतो आणि मग ती अशी घाईघाई बुक्स इकडे ठेव तिकडे ठेव असं करतो. तो पण अजून लहानच आहे, एवढा काही मोठा नाही आहे. तर म्हटलं चला आता हे साफ करून घेईन.
आजकाल मुलांना किती किती बुक्स आहेत, किती नोटबुक्स आहेत आणि किती ते लेक्चर्स, किती ते सगळं. आपल्या वेळेस एवढं काय नव्हतं, एवढे सगळे काय बुक्स नव्हते. मुलांच्या बिचाऱ्यांचे खांदे गेलेत कामातून बॅग्सचे ओझे घेऊन घेऊन. तर चला, ही माझी कामं काही चालूच राहणार आहेत, ती काही कधी संपणारी नाही आहेत. आणि मी आज जे काही व्हिडिओमध्ये बोलले तर ते I hope तुम्हाला समजलंच असेल. माझ्या फिलिंग्स तुमच्यापर्यंत नक्कीच पोचल्या असतील आणि तुम्ही पण मला समजून घेतलंच असेल. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि कोणी नव्याने हा व्हिडिओ माझा बघत असेल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. तर चला, पुन्हा भेटूया परत एका नवीन ब्लॉगसोबत, नवीन विचारांसोबत. तर तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तर ते तर तुम्हाला माहितीच झालं असेल, स्वतःची काळजी घेत राहा. बाय.